संपूर्ण राज्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात येत असून राष्ट्रवादी काँग्रेस नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या गोंदियातील कार्यालयात देखील राष्ट्रवादी काँग्रेस नेते राजेंद्र जैन, जिल्हाध्यक्ष प्रेम रहांगडाले यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ध्वज फडकावून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस नेते माजी आमदार राजेंद्र जैन यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेत पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांनो कामाला लागा, येत्या काळात आपल्या जिल्ह्यात मध्यवर्ती बँकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तसेच नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या निवडणुका असल्यानं आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांना राजेंद्र जैन यांनी दिल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिवस पूर्ण राज्यात जोशमध्ये साजरा करण्यात येत आहे आणि आज गोंदियामध्ये गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही हे वर्धापन दिवस साजरा केलेला आहे. आणि या वर्धापन दिवस या निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमची महायुतीची जे सरकार आहे यामध्ये आमचा एकच मुद्दा आहे, विकासाचा मुद्दा. महाराष्ट्राला पुढे घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून आणि आज या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व राज्याचे लोकांना, देशाचे लोकांना शुभेच्छा देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विकासाच्या मुद्द्यावर समोर जाणार आहे.
तर संपूर्ण राज्यात कार्यकर्त्यांकडून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र व्हावे अशी इच्छा कार्यकर्त्यांनी असताना या संदर्भात राजेंद्र जैन यांना विचारणा केली असता ते म्हणाले की लोक काहीही मागणी करू शकतात, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, छगन भुजबळ, खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वात काम करत आहे. आपल्या स्वतःच्या ताकदीवर पक्ष उभा आहे, त्यामुळे कोण काय म्हणतं याकडे लक्ष देऊ नका, पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करा, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार राजेंद्र जैन यांनी सांगितलं.
लोक काही मागणी करू शकतात, मागणी करणं वेगळं आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणत्याही पद्धतीमध्ये अजितदादा पवार आणि प्रफुल्ल पटेल साहेब तटकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहे आणि आप आम्ही आपली ताकदवर, आपली स्वतःची ताकदवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उभी आहे. कोण काय म्हणते त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही.
आज गोंदियात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं गर्दी करत एक दुसऱ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू अशी ग्वाही वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांनी दिली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.